जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत ओरिसामधील कांद्याचे बाजारभाव 22 एप्रिल 2019चे पाहूयात. बालासोर बारीकपूर येथील आवक आहे 10 टनची, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. बोलंगीर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. बोलंगीर तुरा येथील बाजारभाव आवक आहे 4 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. ओरिसा बोध येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 0.300 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. बोध कुंथमंदा येथील बाजारभाव आवक आहे 0.100 टनची, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. कटक केडुपत्ना येथील बाजारभाव आवक आहे 70 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. केडुपत्ना निर्याली येथील बाजारभाव आवक आहे 60 टनची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. ढेकनाल इंडॉल येथील बाजारभाव आवक आहे 2 टनची, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. गंजम हिंजिलीकट येथील बाजारभाव आवक आहे 24.500 टनची, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. जाजपूर येथील बाजारभाव आवक आहे 18 टनची, जास्तीचे बाजारभाव 1150 रुपये. केंद्रपारा चट्टकृष्ण बाजार जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. पट्टामंडई येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव आहे 1400 रुपये. सोनेपूर बिरामाजपूर येथील बाजारभाव आवक आहे 1.200 टनची, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. सुंदरगड बोनई येथील बाजारभाव जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तो.